नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर दिवाळी विशेष फराळामध्ये आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत शेव. ही शेव खाण्यासाठी कुरकुरीत आणि अप्रतिम लागते. या शेवेमध्ये आपण एक असा पदार्थ ॲड केलेला आहे की त्यामुळे आपल्या शेवेची चव आणखीनच वाढते आणि अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. चला तर मग ही kurkurit shev kashi banvaychi ते आज आपण पाहूयात. दोन वाट्या बेसन पीठ, दोन चमचे ज्वारीचे पीठ, इथे मी अर्धा चमचा ओव्याची भरड घेऊन त्यामध्ये थोडे पाणी घालून ठेवले आहे, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम शेवेसाठी पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी भांड्यामध्ये बेसन पीठ, ज्वारीचे पीठ, हळद, हळद अगदी थोडीच घालायची, जास्त घालायची नाही, चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. इथे मी ओव्याचे पाणी गाळून घेत आहे. बारीक शेव करत असल्यामुळे चकतीच्या छिद्रांमध्ये ओवा अडकण्याची शक्यता असते, त्यामुळे मी इथे ओव्याचं पाणी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ छान असे भिजवून घेऊयात. एकदम पाणी घालायचे नाही, अंदाज घेतच थोडे थोडे पाणी घालून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता की पीठ छान असे भिजवून झालेले आहे. आता आपण या पिठाला थोडासा तेलाचा हात लावून घेऊयात, कारण हे पीठ चिकट असते. इथे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता. पीठ खूप जास्त घट्टही भिजवलेलं नाही आणि खूप जास्त पातळही नाही आणि पिठामध्ये गुठळ्या सुद्धा नाही. शेव पाडण्यासाठी इथे मी मध्यम आकाराची चकती घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकाराची चकती घेऊ शकता. आपण सोऱ्यामध्ये पीठ भरून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही सोऱ्यामध्ये पीठ भरून घेऊ शकता. इथे ज्वारीचे पीठ वापरल्यामुळे शेवेला चव छान येते आणि कुरकुरीत सुद्धा होते. मी अगोदरच शेव तळण्यासाठी तेल तापायला ठेवले होते. आता आपण तेल तापले आहे का नाही ते चेक करूया. तर त्यासाठी मी इथं पिठाची छोटी गोळी घेतलेली आहे. सेकंदातच गोळी वर आली म्हणजे आपले तेल छान असे तापले आहे. तेल खूप जास्त कडकडीत करायचं नाही, नाहीतर आपली शेव पटकन करपते आणि आतून कच्ची राहते आणि मऊ पडते. आता आपण शेव पाडायला घेऊयात.
shev पाडताना कडेने सोडत सोडत गोल गोल फिरवत घाणा घालायचा. घाणा खूप जास्त जाड घालायचा नाही, पातळ घालायचा, म्हणजे shev छान अशी तळली जाते. आणि shev तेलामध्ये सोडताना गॅस नेहमी बारीकच असावा, कारण गॅस जर मोठा असेल तर तेलाच्या बुडबुड्यांमुळे हाताला भाजण्याची शक्यता असते. तुम्ही ते बघू शकता की बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण shev पलटून घेऊयात. तरी दोन डावांच्या सहाय्याने shev पलटून घ्यायची, नाहीतर तेल अंगावर उडू शकतं. आणि shev तळताना नेहमी मध्यम आचेवरच तळावी. आता आपण ही shev काढून घेऊयात. shev तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, एक दोनच मिनिटात shev छान अशी तळली जाते. आता आपण ही एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण बाकीची shev सुद्धा तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता की आपली shev किती सुंदर झाली आहे. तेलकट सुद्धा नाही, हाताला कुठेच असं तेल लागलेले नाही. इथे थोडीशी shev मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की shev किती कुरकुरीत झालेली आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.